नमस्कार मित्रांनो, नवीन नियम आला आहे आता, ठीक आहे. हा नवीन नियम बघून घ्या. लोकांना अजून नियम नवीन नियम माहीत नाही आहे, ठीक आहे. मी म्हणतो शंभर टक्के लोकांना हा नवीन नियम माहीत नाही, शंभर टक्के म्हणजे अजून एकाला सुद्धा हा नियम माहीत नाही. माझा उद्देश फक्त हाच आहे की जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाहावा आणि जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा, कारण हा नियम ज्याला माहीत नाही त्याच्या ठिकाणी खूप मोठा अडथळा त्याला येणार आहे, त्याला कागदपत्रांमध्ये खूप मोठाची कठीण परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि समजून घ्या नियम काय आहे. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपलं चॅनल एक गव्हर्नमेंट स्कीमचे चॅनल आहे. आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंटच्या स्कीम येत राहतात, सरकारच्या योजना येत राहतात, ठीक आहे. अशा योजना येत राहतात जे तुम्हाला माहीत नसतात, तुम्हाला अटी व शर्ती माहीत नसतात, ठीक आहे. आणि गव्हर्नमेंटचे जे यो स्कीम आहेत हे आजकाल कोणी कोणाला सांगत नसते, कोणाला कोणाची पडलेली नाही आहे, ठीक आहे. आणि सरकार पण, सरकारचे अधिकारी आहेत ते पण लपून ठेवतात या योजना, ठीक आहे. परंतु ती योजना मी हे तुमच्यापर्यंत सांगण्याचं काम करतो. सर्वच अधिकारी बदमाश नसतात, फक्त काही अधिकारी असे असतात ते या ठिकाणी प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम करतात. तर माझं हेच म्हणणं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रत्येक सरकारी योजना ही पोहोचेल, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, हा असा नियम आलेला आहे नवीन, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, नियम असा आलेला आहे, आतापर्यंत तुमचं आधार कार्ड हे वेगळं होतं आणि पॅन कार्ड हे वेगळं होतं, परंतु आता नियम असा आहे, तुमचं आधार कार्ड हे पॅन कार्डसोबत तुम्हाला लिंक करायचं आहे. लिंक ते लिंक केल्यावरच या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. ते जर लिंक नसेल, तुमचा आधार पॅन कार्डवर तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला खूप अडचण येणार आहे पुढे चालून, असा वरून नियम आलेला आहे, ठीक आहे. तर बघा, तुमचं आधार कार्ड लवकरात लवकर पॅन कार्डला तुम्ही अटॅच करून घ्या, लिंक करून घ्या, ठीक आहे. आता त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला ग्राहक केंद्रावर जावं लागेल, संपूर्ण माहिती विचारावं लागेल, ठीक आहे. ती लिंक करायचं आहे म्हणा, मला लिंक करून टाका, ठीक आहे. त्याचबरोबर माझ्या बाकीचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहे मी, ज्या चॅनलवर बघून घ्या, कारण मित्रांनो तिथं तुम्ही गेले की तुम्हाला बाकीच्या पण योजना दिसतील, तेही बघून घ्या. नाहीतर जर तुम्ही जर फक्त हाच व्हिडिओ बघितला असेल आतापर्यंत, याचा अर्थ बरेचसे योजना आहेत ते तुम्हाला माहीत नाही आहे, बघून घ्या. नाहीतर तुमच्या हातून खूप योजना चालल्या आहेत, फुकाचे पैसे चालले आहेत. माझ्या एका व्हिडिओतून तरी तुम्हाला पैसे भेटतातच. आता फक्त हेही अपवाद झाला म्हणा, याच्यामध्ये तुम्हाला मी जे अडचणी होणार आहेत ते सांगतो, जेणेकरून तुम्हाला अडचणी येणार, ठीक आहे. तर मित्रांनो नक्कीच कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला मला प्रश्न विचारा आणि संबंधित माहिती वाचायची असेल, काय आहे अर्थ याचा, नेमकं कशामुळे झालं, काय अटी आहे, कुठं जायचं काय, सर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, सगळी माहिती वाचून घ्या, ठीक आहे. आणि तुमचे प्रश्न कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून देऊ शकता मित्रांनो, ठीक आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कशासाठी? गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी, सरकारच्या योजनेसाठी. सबस्क्राईब करून तुमचा हक्क मिळवा, सरकारी योजना मिळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव घनश्याम चरखे, भारत.